Very very tasty tasty.
Hi.
नमस्कार. आज एक स्पेशल रेसिपी मी बनवणार आहे. नाही, ॲक्च्युली बनवणार नाही, दाखवणार आहे, कारण मी एक स्पेशल शेफ बोलवलेले आहेत. तर आपण भेटूया आजच्या स्पेशल शेफना.
हाय.
तर शेफ शांभवी, तुम्ही काय बनवणार आहात आज?
ऑमलेट.
ऑमलेट. ओके, त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे कळेल?
ऑमलेटला अंडा, अजून कांदा, मसाला आणि आणि मीठ मीठ
मीठ. ओके, तर ओके, आपण मग साहित्य आणि कृती दाखवूया.
आणि चमचा आणि बाऊल.
ओके, साहित्य आहे. ओके, चला अंड फोडायला घ्या, सुरुवात करा. आता याच्यात काय टाकायचं? ढवळायचं आधी. ओके, आता
सगळं येल्लो येल्लो झालं का की
हळूहळू, बाहेर नको यायला. Very good. आता
आता मीठ आणि आता कांदा कांदा
हां, आता ओके, सगळा कांदा.
हा
ओके,
थोडं ठेवायचं.
हां, आता थांब, आता तू नको टाकूस, मी टाकते, कारण तुझे हात अंड्याचे आहेत. सो मी हे टाकू, हे ओके, थोडंसं मीठ बघ केवढं,
काय काय हा बस बस
बस. आणि मसाला.
टाकते मी टाकते
नाही नाही, तुझे हात अंड्याचे आहेत ते.
दह्यात.
नाही नाही, हाताला नाही. ओके, बस बस. Okay fine. आता ते काय करायचं?
मिक्स.
ओके, छान मिक्स कर. माझी सुगरण मुलगी. याला काय करतात असं म्हणतात शांभवी?
ह्याला ऑमलेट.
हम्म नाही नाही, ही जी क्रिया करतेस त्याला काय म्हणतात?
ह्याला
हम्म
ह्याला बनवणार म्हणतात.
<laughs> याला फेटणं असं म्हणतात. अंड फेटतेस तू, काय करतेस?
अंड फेट.
Very good.
मग शांभवी, तुला आज कसं काय वाटलं की आज ऑमलेट करावं असं
असंच म्हणजे मग कधी आजी मला असं बनवायला नाही देत, तर आज मला असं वाटलं की करूया म्हणून.
म्हणून तू करतेस?
हो.
ओके, तर तुला काय वाटतं तुझ्या प्रेक्षकांना, म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलच्या प्रेक्षकांना तुझी रेसिपी आवडेल?
मला काय माहिती, त्यांनाच माहिती.
बरं, आपण त्यांना कमेंटमध्ये विचारूया तुम्हाला कशी वाटते रेसिपी. सो विचार सांग त्यांना, कमेंट करून सांगा माझी रेसिपी कशी वाटली ते.
कमेंट करून सांगा माझी रेसिपी कशी वाटली.
ओके, बरं आता याच्या पुढे काय करायचं? हे झालं फेटलं, आता त्याच्या पुढे
ह्याच्या पुढे जो उरलेला कांदा तो टाकायचा.
हम्म अगं उरलेला कांदा नाही, मग ह्या अंड्याचं तू पुढे काय करणार?
ह्या अंड्याचं ह्या अंड्याचं मी पुढे भाजणार याचं.
भाजणार. ओके, चल मग जाऊया किचनमध्ये.
चल.
किचनमध्ये आलेलो आहोत आणि आमच्या शेफ शांभवी ऑमलेट करून दाखवणार आहे. सो पॅन रेडी आहे आणि हा उलटणं रेडी आहे. आता आपण गॅस पेटवूया, त्याच्यामध्ये तेल टाकूया, राईट? सो गॅस मी पेटवणार आहे. पॅन ठेवलेला आहे, हे ऑमलेटचं तिचं मिश्रण आहे. आता मी तेल टाकते. टाक सगळं, घाबरू नको. Not bad, not bad. Okay, बस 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 बस. आता हे मी जरासं पसरवते ते इकडे चमचा. Not bad. So Shambhavi, तू यापूर्वी बालमोहन शाळेत होतीस तेव्हा तुला गॅस शिवायच्या तू खूप साऱ्या रेसिपीज केल्या होत्या, पण आज गॅसवरची पहिल्यांदा रेसिपी करतेस, कसं वाटतंय?
मस्त.
भीती वाटते? नाही वाटत आहे? मग आता रोज करून देशील मला ऑमलेट?
हा,
नक्की? येस. आता पुढे काय करायचं सांग पटकन.
त्या ह्याला असं उलट करायचं.
हम्म उलट करायचं, जमेल का तुला? बघ बरं. ओके, आता एक काम कर, सगळ्या बाजूने हे करून घ्यायचं. Very good. हे सगळ्या बाजूने करायचं, वरून करायचं. हां, आता एक हे one two three. Oh my god Shamu, जमलंय तुला.
खूप छान. हे शांभवीचं ऑमलेट रेडी होत आहे. टेन. तिला असंच ब्राऊन ऑमलेट आवडतं, त्यामुळे ते थोडंसं ब्राऊन झालेलं आहे. आता मी काय म्हणते, आपण ना गॅस बंद करूया, कारण ते शिजणार. कर बरं गॅस बंद. तुला येतो गॅस बंद करता? आता आम्ही खाणार आहोत, आपण डिशमध्ये काढणार आहोत. ये ऑमलेट तयार झालेलं आहे. काढूया.
हा?
बघ जमतंय का? खरं तर तुझी उंची पुरत नाहीयेस, तरी सुद्धा तू छान केलंयस. हळूहळू. ओहो, सो शांभवीचं गरमागरम ऑमलेट रेडी आहे. हम्म. हम्म.
मला.
<laughs> बापरे, काय झालंय काय नक्की? हम्म, व्हेरी व्हेरी टेस्टी टेस्टी. तुम्हाला आमच्या स्पेशल शेफची स्पेशल रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. बाय.